मला पण सांगा.
बाहेर नाही पैसे लागत, कार्ड लागतं.
हाय हॅलो नमस्कार, welcome back to my new blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि आनंदी असाल. तर ह्या दोघी आहेत माझ्या मैत्रिणी. तर आम्ही चाललो होतो आज फिरायला, कारण मला होती सुट्टी. तर आम्ही आमच्या मुलांनासुद्धा घेऊन फिरायला जात आहोत. तर म्हटलं आज काहीतरी स्पेशल आहे, तर म्हटलं चला सगळे फिरायला जायचं. ज्या ऑटोमधून आम्ही जात आहे तर ती ऑटो आमच्या दाजींची आहे. तर आम्ही जात आहे ओरियन मॉलला, जो की आमच्या रूमपासून जवळ आहे. आणि म्हटलं मुलं पण खेळतील, थोडं आम्हालासुद्धा फ्रेश वाटेल, म्हणून आम्ही सगळे आज बाहेर पडलो आहोत. तर हा आहे आमचा पनवेलमधील ओरियन मॉल. बघा किती छान आहे. हा
प्रिशलला सांगितलंय गपचूप बाहेर यायचं, हे म्हणतं के एफ सी मध्ये जायचं.
हा मध्ये
म्हणलं तिला सांगितलं, म्हणलं तुला पण सांगून ठेवते.
कृष्ण इकडे बघ, कृष्ण इकडे बघ, इकडे बघ. हाय बोल सगळ्यांना, बोल. आमच्या माईच्या व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा. तर ही मॉलच्या बाहेरची जागा आहे, सेल्फीसाठी वगैरे खूप छान आहे. तर आपण ना इथे असे फोटोसुद्धा काढू शकतो. आम्ही काढायला जाणार थोडी प्रिशलला जाऊनच पहिल्यांदा तो मान पटकावला. त्याच्यानंतर आम्ही असे मॉलमध्ये एंट्री करत आहोत. तर चेकिंग वगैरे होते. चेकिंग झाल्याच्यानंतर आम्ही मॉलमध्ये आलो. मॉलच्या आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर नंतरचा तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवते की तो ह्या प्रकारे आहे. आणि तिथे ना प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांची खूप छान रांगोळी काढलेली होती आणि श्री हनुमंत सारे त्यांच्या चरणाशी नतमस्तक होते. खूप आकर्षक वाटत होते सगळं बघायला, खूप छान वाटत होते. रांगोळी बघून झाल्याच्यानंतर आतमध्ये थोडे आल्याच्यानंतर खूप छान असा मॉल त्यांनी सजवला होता, खूप छान वाटत होतं. आणि तुमच्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नंतर आम्ही सगळ्यांनी इथे उभा राहून थोडेसे फोटोसुद्धा क्लिक केले.
चला.
हो.
नंतर आम्ही सेकंड फ्लोअरला पोहोचलो. तिथे पोहोचल्याच्या नंतर इथं सगळं खाण्याचं वगैरे होतं. खाण्याकडे लक्ष न देता आम्ही सरळ मुलांच्याकडे थोडंसं लक्ष द्यायचं ठरवलं. त्यामुळे आम्ही त्यांना सगळ्यांना गेम झोनमध्ये घेऊन गेलो, म्हणजे तिकडे सगळे जरा खेळतील.
प्रिशाल इकडे बघ, प्रिशाल. श्री कर ना. प्रिशा कुठे गेली? प्रिशाल इकडे बघ. प्रिशू. ए, तिचा एक फोटो काढा थोडासा तरी ना परत ती काढ. हा, मी बटन.
ठीक आहे, ह्या आमच्या छोट्या मुलांचं ठीक आहे, पण मी आता ना ह्या दोघींचं काय करू ते मला पहिलं सांगा. ह्या पण ना छोट्याच झाल्या. करा ना, करा ना.
मैं टाइम पास करने के लिए आया हूँ. मी तर गोल फिरते.
आय परी.
माझ्या या मैत्रिणींना खूप म्हणजे खूपच छान आहेत. खूपच जिथे जाल तिथे फक्त एन्जॉय आणि एन्जॉय करणारे आहेत. कोण आपल्याला काय बोलेल काय नाही असं त्यांना काही नसतं. जिथे आपण एन्जॉय करायला जातो ना तिथे त्या एन्जॉयच करून येतात आणि हाच स्वभाव मला त्यांचा खूप आवडतो. त्यातली माझी अजून एक मैत्रीण मिसिंग आहे, ती सध्या गावी गेले, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना खूपच मिस केलं. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना असं बोलताना म्हणत होतो की हा या पाहिजे होत्या आज, अजून खूप छान मजा केली असते, पण त्या गावी गेल्या होत्या.
ए या इथे. ए ए बघ ना. ए ए माझं जॅकेट इथं लावलंय. जॅकेट माझं यांनीच आणलंय आपल्या घरून.
असं घेतलं त्रिशाला?
मला माझं.
हा, काल घातलेलं ते ना.
मॉलमध्ये खूप फिरलो, खूप मजा मस्ती, खूप एन्जॉय केला. त्याच्यानंतर आम्ही मॉलमधून बाहेर पडलो.
Bye bye, see you. पपी देख, मी घेऊ.
माझी गुड्डू गर्ल.
मॉलमधून बाहेर पडल्याच्या नंतर कोणा सगळ्यांना खूप भूक लागली होती, पण कोणाला पाणीपुरी, कोणाला भेळ, कोणाला रगडा, सगळ्यांचे वेगवेगळ्या फरमाईश होत्या. त्यामुळे आम्ही एकाच ठिकाणी बसून खायचं ठरवलं आणि नंतर घरी जायचं की कुठे अजून दुसरीकडे जायचं याचा पण विचार करायला लागलो. तर मी इथे ओली भेळ मागवली होती आणि मला ओली भेळ खूप आवडते. मला फास्ट फूडपैकी स काहीही खाऊ शकते. भेळ असो, पाणीपुरी असो, रगडा असो, मंचुरियन असो, काहीही असो, मला सगळ्या गोष्टी फास्ट फूडमधल्या खूप म्हणजे खूपच आवडतात आणि मी खूप आवडीनं खाते. नाश्ता करून झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर मी जिथे पहिले ऑफिसला होते ते ऑफिस दाखवलं माझ्या मैत्रिणीला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या पनवेलची आन बान आणि शान असं असलेलं वडाळा तलावावरती गेलो.
पुढे असतात ना मासे काही तर तिथे कोणता तरी पक्षी काही नाही. जा, जा, मी फोटो काढते तुझा. जा त्याच्यासोबत चाल. पिल्लू, प्रिशाल,
परी सरक, श्री सरक, श्री.
प्रिशाल.
वडाळा तलावाच्या इथे आल्याच्यानंतर खूप छान वाटतं, थोडं फ्रेश वाटतं. आणखीन पाण्यामध्ये पाय बुडवून बसायला तर खूपच मस्त वाटतं, एनर्जेटिक वाटतं. खूप सारे लोक इथे इकडे येतात बसायला आणि जेव्हा सूर्य सूर्य मावळतो त्यावेळेचं दृश्य तर काही वेगळंच आहे बघायला.
जायचं.
चला. ओरियन मॉलसुद्धा फिरून झाला, वडाळा तलावसुद्धा फिरून झाला. खूप मजा मस्ती केली, मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. खूप भारी वाटले इथं आल्याच्यानंतर. जर मी आता माझ्या व्हिडिओचा इथे एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या, आनंदी राहा, स्वस्थ राहा.